सुनील पेशाने एक ऑटो रिक्षा ड्रायव्हर होता. गेल्या 3 वर्षापासून तो बुलढाण्यात हे काम करत होता. घरची परिस्थिती साधारण, शिक्षण जास्त झालं नसल्यामुळे हाच व्यवसाय त्याला परवडणारा होता. त्याचे नेहमीचे तो काम करत असताना त्याच्यासोबत एक दिवस इतकी भयानक घटना घडली की त्याला ती अजूनही लक्षात आहे. तोच अनुभव त्याने आपल्यासोबत शेअर केला आहे. तर पुढील अनुभव त्याच्याच शब्दात. माझे त्या दिवशी माझ्या बायकोसोबत काही कारणावरून भांडण झाले होते. त्यामुळे मी घरातून माझी रिक्षा घेऊन रागातच निघालो. वेळ दुपारची होती. रागात निघालो त्यामुळे जेवणसुद्धा केलं नव्हतं. खिशात मोजकेच 150-200 रुपये होती. किमान नाश्ता करू म्हणून मी एका हॉटेलमध्ये थांबलो. नाश्ता केला आणि माझ्या नेहमीच्या जागेवर मी माझी रिक्षा उभी केली. तसं मला 2-3 भाडे लागले आणि यातच मला त्या दिवशी 3 ते 4 वाजले. पण त्यानंतर मात्र मी फक्त माझ्या ऑटोरिक्षात बसून होतो, कारण नंतर एकही प्रवासी मला भेटत नव्हता. बसून बसून कंटाळलो होतो. आता संध्याकाळ झाली, नंतर रात्र. तेवढ्यात माझा दुसरा सोबती मित्र त्याची रिक्षा घेऊन तिथे आला. त्याने त्याची रिक्षा पार्क केली आणि चालत तो माझ्याजवळ आला. अरे काय रे सुनील, अजूनपर्यंत इथेच उभा आहे? नाही का भेटली सवारी? अरे कुठे काय, 3-4 तास झाले बसून, एक बी भाडं लागना. मी त्याला नाराजीनेच म्हणालो. 3-4 तास? अरे मग घरी तरी चक्कर मारून यायचा, झोप तरी काढून यायची. त्यावर मी त्याला म्हणालो, काय सांगू यार तुला, एकतर ही बायकोची कटकट. तूच सांग, आपण इतके पैसे कमावतो का रे? या बायकांना पैसे झाडाला लागतात असे वाटतं. माझा मित्र हसला आणि म्हणाला, बायकोशी भांडण झालं वाटतं. नाहीतर काय, नेहमीचंच आहे. आज नाहीच जात घरी लवकर, चांगले 2-3 भाडे मिळेपर्यंत. मिळेल रे, तो मला म्हणाला. त्यानंतर आमच्या बऱ्याच गोष्टी चालू होत्या. माझ्यासमोरील 2 रिक्षांना भाडे मिळाली होती. आता भाडे न्यायचा नंबर माझा होता. वेळ रात्रीचे 9. आता शहरातील हालचाल मंदावत होती. तसाही बुलढाण्यातील तो रस्ता रात्रीला जरा शांतच असायचा. आणि तेवढ्यात त्या चौकातून एक जोडपे मला माझ्याकडे येताना दिसले. मी पटकन उठून माझ्या रिक्षाच्या बाहेर आलो. ते बहुतेक नवरा बायको वाटत होते. ते जवळ येताच मी त्यांना म्हणालो, बोला दादा, कुठे? पिंपरी, तो माणूस म्हणाला. त्याने जसे त्याचे गाव सांगितले तसं माझ्या चेहऱ्यावर निराशा आली, कारण एकतर मी भाडे शहराच्या बाहेर जास्त करून नेत नसे आणि आता तर रात्र झाली होती. मला वाटलं की येथीलच एक दोन भाडे मिळेल तर बरं, पण हे भाडं माझ्यासाठी लांबचे होते. मी थोडा विचार करून म्हणालो, नाही दादा, इतके दूर तर नाही जाणार मी. ते दोघेही काहीच न बोलता पुढे जाऊ लागले. तेवढ्यात माझा मित्र चालत माझ्याकडे आला. अरे काय रे, भाडं कशाला जाऊ दिलंस? अरे त्यांना पिंपरी महाळ जायचं आहे, दूर आहे रे, किमान एक तास तरी लागेल. त्यानंतर मला परतसुद्धा यायचे आहे, तिकडून भाडे कुठे मिळणार? खाली येणार रिक्षा माझी, त्यात रात्रीचा टाईम. त्यावर माझा मित्र मला म्हणाला, अरे इथे बसल्यापेक्षा जाकी घेऊन भाडे, स्पेशल रिक्षा घेऊन जा, मग तर परवडेल ना तुला. मी थोडा विचार केला. एका प्रकारे माझ्या मित्राचे बोलणे बरोबर होते. इथे बसून भाडे मिळेलच याची काही खात्री नव्हती, म्हणून मी ते भाडे घेण्याचा विचार केला. ओ दादा, इकडे या. मी त्या जोडप्याला जोरात आवाज दिला. तसे ते आलेही. बघा, रातचा टाईम आहे, नाही भेटणार तुम्हाला कोणतीच गाडी आता. एक काम करा, स्पेशल रिक्षाने चला, सोडतो मी तुम्हाला गावाला. त्यावर त्यातील तो व्यक्ती म्हणाला, ठीक आहे, पण भाडे किती घेणार? हे पहा, मला तिकडून भाडे नाही भेटणार, म्हणून 600 रुपये घेणार. आता त्या जोडप्यातील ती बाई म्हणाली, बाप रे, पैसे खूप होत आहे, बघा 400 देणार. अहो ताई, माझा रिक्षा काही गॅसवरली नाही, पेट्रोलवर चालतो आणि किती महागले आहे आता पेट्रोल. आमच्याही पोटाचा थोडा विचार करा. चला 100 कमी द्या, 500 द्या फक्त. मी त्यांना म्हणालो. त्या दोघांची एकमेकांशी काही बोलचाल झाली आणि त्यातील तो व्यक्ती म्हणाला, ठीक आहे, 500 देतो. त्यांचा होकार येताच आनंदाची लहर माझ्या चेहऱ्यावरून गेली. भाडे मिळाले याचाच तो आनंद होता. मी लगेच रिक्षा समोर घेतली आणि त्यांना बसायला लावले. रिक्षा चालू केली आणि एक वेळ माझ्या मित्राला हात दाखवीत मी माझी रिक्षा पिंपरी गावाच्या दिशेने घेतली. आता रस्ते सुनसान होत होते. काहीच लोक, गाड्या बाहेर दिसत होत्या. समोरच्या आरशातून कधीकधी माझी नजर त्या मागे बसलेल्या जोडप्यावर जायची. अगदी साधारण राहणीमान होती त्यांची. गावातीलच ते जोडपे वाटत होते. पण मी एक गोष्ट मात्र त्यांच्या चेहऱ्यावर पाहिली होती, ती म्हणजे भीती. काहीसे ते घाबरले वाटत होते. त्यातच ते बोलताना काही अस्पष्ट शब्द माझ्या कानावर पडायचे. ती बाई त्याच्या नवऱ्याला काहीतरी बोलत होती. अहो तो रस्ता या टाईमला माहीत आहे ना कसा असतो तर?
माझा तर जीव घाबरत आहे. हो, पण तू ते विचार कशाला मनात आणतेस? नाही होणार काही, तिचा नवरा तिला म्हणाला. हो, असंच व्हावं, ती बाई घाबरून म्हणाली. मी त्यांच्या गोष्टी ऐकत होतो, म्हणजे मला त्या ऐकू यायच्याच, पण ते कोणत्या जागेबद्दल बोलत होते ते मात्र मला समजत नव्हते. खरे तर या पिंपरी गावात जायची ही माझी पहिलीच वेळ होती, पण गावात जायचे रस्ते मात्र मला माहीत होते. माझी रिक्षा आता शहरातून बाहेर पडली होती. वेळही 10च्या वर गेली होती, पण वातावरणात अजूनही गरमी जाणवत होती. शेवटी ती विदर्भाची ऊन. रस्त्याच्या दोन्ही बाजूला अंधारात मोकळे रान होते आणि आता खळगी जाऊन अर्धा तास झाला होता. रिक्षा आता मुख्य रस्ता सोडून पिंपरी गावाकडे निघाली होती. आता हा रस्ता आधीपेक्षाही खूप अंधारला आणि आणखीनच सुनसान वाटत होता. मागचे ते जोडपे आता जास्तच घाबरले वाटत होते, पण मला मात्र त्यांचे आश्चर्य वाटत होते. मी त्यांना विचारलं, तुम्ही ठीक आहात ना? हो दादा, ठीक आहोत, पण चुकूनही रिक्षा थांबवू नका, ती बाई म्हणाली. हो, म्हणजे नाही थांबवत, पण तुम्ही दोघेही इतके का घाबरले आहात? मगापासून पाहतोय तुम्हाला. सांगा मला काही अडचण असेल तर. नाही दादा, काहीच अडचण नाही. तुम्ही फक्त समोर लक्ष द्या. काही वेळात मोठं पिंपळाचं झाड लागेल. अगदी रस्त्याला लागून आहे ते झाड. बस त्याच्या थोडं दुरून घ्या म्हणजे झालं, त्या दोघांमधील तो व्यक्ती बोलला. मीही आता जरा विचारात पडलो. पिंपळाच्या झाडाचे काय गूढ होतं, पण आता त्यांना न विचारता मी माझी रिक्षा चालवत होतो. हा रस्ता जरी डांबरी असला तरी बराच जुना वाटत होता. जागोजागी खड्डे दिसत होते आणि त्या अंधारात रिक्षा चालत होती. समोर एक मोठं वळण होतं. मी रिक्षा त्या वळणावरून घेऊ लागलो आणि मग मला थोडेच दूर एक भला मोठा पिंपळ दिसू लागला. म्हणायला ते फक्त एक झाड होते, पण या रात्रीच्या अंधारात ते खूपच भयानक दिसत होते. रिक्षा जसजशी त्या पिंपळाजवळ येऊ लागली तशी वातावरणात एक वेगळीच भीती वाटत होती. वाऱ्याने त्याची पाने सळसळत होती आणि त्याचा तो आवाज अंगावर काटा आणणारा होता. मी समोरच्या आरशात पाहिले तेव्हा ते जोडपे अंगाचे मुटकळे करून बसले होते. मी रिक्षा त्या रोडच्या बाजूनेच घेत होतो आणि माझे लक्ष त्या पिंपळाकडे गेलं. तेवढ्यात मला माझ्या दिशेने एक मोठा दगड येताना दिसला. म्हणजे कोणीतरी तो फेकून मारला असावा. मी पटकन रिक्षा टर्न केली आणि तो दगड धाडकन समोरच्या टपावर बसला आणि खाली आदळला.
मागच्या त्या जोडप्यातील ती स्त्री जोराने ओरडली. माझी रिक्षा जवळपास पलटीच होणार होती, पण मी सावधगिरी दाखवून माझी रिक्षा कंट्रोल केली. हे अगदी काही क्षणात झालं होतं. जर माझे लक्ष तिकडे गेले नसते तर तो दगड कदाचित माझ्या डोक्याला किंवा मागच्या त्या जोडप्याला लागला असता. रिक्षा रोडच्या खाली उतरली होती. समोरच्या त्या खड्ड्यात जाऊन बसली होती. माझे डोके जोराने समोरच्या काचावर आदळले होते. मी डोके धरून रिक्षाच्या खाली उतरलो. ती बाई जरा जास्तच घाबरली होती आणि ती तिच्या नवऱ्याला ओरडत होती. मी म्हटलं होतं तुम्हाला, रात्र झाली आहे, उद्या सकाळी जाऊ गावाला, पण नाही ऐकलं तुम्ही माझं. पाहिलं ना आता काय होत आहे ते. मी खूप रागात होतो आणि त्या दगड मारणाऱ्याला शोधत होतो, कारण त्याच्यामुळे माझ्या रिक्षाचे बरेच नुकसान झाले होते. त्यावरून कळत होते की तो वार किती जोरात केला होता. तर मी एक जोरात शिवी घातली आणि म्हणालो, अरे कोण आहे रे माझ्या रिक्षाला दगड मारणारा? हिंमत असेल तर ये ना समोर. तेवढ्यात ती बाई जोरात ओरडली, दादा रिक्षा काढा इथून पटकन, कोणालाही समोर बोलावू नका, ते जर समोर आले तर जिवंत नाही राहणार आपण. त्यावर मी त्या बाईला म्हणालो, अहो ताई काय मूर्खासारखे बोलताय, पाहिलं ना कोणी दगड मारला ते? मला यायलाच नाही पाहिजे होतं या ट्रिपला, फालतू उलट नुकसान झालंय माझं. मी रागात त्या बाईला म्हणालो. त्यावर तिचा तो पती म्हणाला, भाऊ तुम्ही कितीही शोधले तरीही कोणीही दिसणार नाही तुम्हाला इथे, त्यापेक्षा रिक्षा काढा इथून. मी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले आणि त्या पिंपळाच्या झाडाकडे जायला निघालो. आजूबाजूने बरीच झाडे झुडपे होती, पण त्या अंधारात मला कोणीच दिसत नव्हते. मी चालत जेव्हा त्या पिंपळाच्या झाडाजवळ आलो तेव्हा तिथे मला एक विहीर दिसत होती. ती विहीर बरीच जुनी असावी. मला अंधारात काहीच दिसत नव्हतं. मी माझा मोबाईल काढून त्याची टॉर्च चालू केली आणि जेव्हा ते विहिरीत मारली तेव्हा त्या विहिरीला पाणी दिसत नव्हतं. ती विहीर बहुधा कोरडी असावी, पण असं वाटत होतं की त्या विहिरीत कोणीतरी आहे. मी टॉर्च तिकडे मारणारच होतो की मला माझ्या रिक्षाकडून ओरडण्याचा आवाज आला. आवाज त्या बाईचा होता. मी धावतच माझ्या रिक्षाकडे गेलो आणि समोरील दृश्य पाहून मी भीतीने थरथरू लागलो. रिक्षामध्ये बसलेली ती बाई कशीतरी वेडेवाकडे तोंड करीत होती, डोळे पांढरे करत होती, हातापायांच्या मुठा बांधत होती, तिची दातखिळी बसली होती. असं वाटत होतं की तिच्या अंगात कोणीतरी आले आहे. तिचा नवरा जोराने ओरडत होता, काढा लवकर इथून ऑटो, लवकर काढा, ही जागा ठीक नाही आहे. मी पटकन रिक्षा चालू केली, पण रिक्षा खड्ड्यात गेल्यामुळे चाकं फिरण्याचे आवाज येत होते. रिक्षाला धक्का मारावा लागणार होता.
तो व्यक्ती तिची दातखिळी काढण्याचा प्रयत्न करत होता, तरीही मी त्याला म्हणालो, दादा रिक्षाला धक्का मारावा लागेल, त्याशिवाय काही पर्याय नाही. मी त्याला असं म्हणताच त्याने मानेने होकार दिला आणि तो रिक्षातून खाली उतरत मागून धक्का देऊ लागला. मी गिअर टाकून रिक्षा पुढे घेण्याचा प्रयत्न करत होतो की तेवढ्यात माझे लक्ष समोरच्या मिररमध्ये गेलं. माझ्या पूर्ण अंगाचे भीतीने पाणी पाणी झाले. ती मागे दातखिळी बसलेली बाई सीटवर उठून बसली होती आणि तिच्या त्या पांढऱ्या डोळ्याने माझ्याकडे पाहत खूपच विद्रूपपणे हसत होती. मी झटकन मागे वळून पाहिलं तेव्हा ती सीटवर झोपलेली होती आणि तशीच हातपाय हलवत होती. मग मला त्या आरशात दिसलेले प्रतिबिंब कोणाचे होते? किती भयानक होते ते. मी घाबरत रिक्षा कशीतरी त्या खड्ड्यातून बाहेर काढली आणि त्या व्यक्तीलाही बसायला सांगितलं आणि आम्ही पुन्हा पिंपरी गावाच्या दिशेने निघालो. आता जेव्हा मी वळून त्या जागेकडे पाहिलं तेव्हा तिथे फक्त सळसळ करणारा पिंपळ दिसत होता. आजची ही ट्रिप इतके भीतीदायक वळण घेईल असं स्वप्नातही वाटले नाही. काही दूर येताच त्या बाईची दातखिळी सुटली आणि आता ती पहिल्यासारखी झाली. ती पूर्ण भांबावल्यासारखी इकडे तिकडे पाहत होती. तेव्हा तिच्या नवऱ्याने तिला विचारलं, तू ठीक आहेस ना आता? काय झाले होते अचानक तुला? तेव्हा तिने जो प्रकार सांगितला त्याने आमच्या दोघांच्याही अंगावर काटा आला. ती सांगत होती, अहो जेव्हा हे रिक्षावाले दादा त्या तिकडे विहिरीजवळ गेले तेव्हा माझं लक्ष तिकडेच होते. त्यांच्या मागे एक केस मोकळे सोडलेली बाई उभी होती. ती कुठून आली काय माहिती, पण ती तिथे होती आणि हाताने या दादांना विहिरीत ढकलणारच होती की माझ्या तोंडून किंकाळी निघाली आणि तेव्हाच तिचं लक्ष माझ्याकडे गेलं आणि अगदी धावतच ती माझ्याकडे आली. त्यानंतर मला काय झाले काहीच आठवत नाही. आता रिक्षा चालवताना माझे हातपाय थरथर कापत होते. माझा जीव किती धोक्यात होता आता मला कळालं होतं. काहीच वेळात मला लाईट टिमटिम करताना दिसत होते. बहुतेक गाव जवळ येत होते. आम्ही जसे गावात पोहोचलो तेव्हा त्या जोडप्यांनी मला रात्रभर त्यांच्या घरीच थांबण्याचा इशारा केला. जे माझ्यासोबत घडले होते त्यामुळे मी सुद्धा तिथेच रात्र काढण्याचा विचार केला. जेव्हा सकाळ झाली तेव्हा त्या लोकांनी मला सांगितले की त्या विहिरीत कितीतरी वर्षाआधी गावातीलच एका बाईने जीव दिला होता. त्यानंतर तिथे बऱ्याच घटना घडल्या होत्या, बरीच अपघात झाली होती, काहींचे जीवसुद्धा गेले होते. मी ते ऐकल्यावर भीतीने पाणी पाणी झालं होतो. त्यांचे आभार मानून मी माझी रिक्षा काढली आणि आता त्या रस्त्याने न जाता दुसऱ्या रस्त्याने बुलढाण्याकडे निघालो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.